प्रामाणिकता, Honesty. प्रामाणिकता म्हणजे सत्य बोलणे आणि योग्य वर्तन करणे. हे एक मूलभूत नैतिक मूल्य आहे. प्रामाणिक व्यक्तीवर लोक सहज विश्वास ठेवतात. अभ्यास, परीक्षा आणि व्यवहारात सत्यनिष्ठा राहणे गरजेचे आहे. फसवणूक, खोटेपणा यापासून दूर राहणे म्हणजे प्रामाणिकता. ती आपल्या व्यक्तिमत्वाला प्रतिष्ठा मिळवून देते. शिक्षक, पालक व मित्रांमध्ये विश्वास वाढतो. चांगला नेता बनण्यासाठी प्रामाणिक असणे आवश्यक आहे. प्रामाणिक माणसे संकटातही आपल्या मूल्यांशी तडजोड करत नाहीत. म्हणून प्रामाणिकता म्हणजे यशस्वी जीवनाचा खरा पाया. प्रामाणिकता म्हणजे सत्याशी निष्ठा. ती व्यक्तीचा खरा स्वभाव दर्शवते. प्रामाणिक माणूस विश्वासार्ह असतो. समाजात त्याचा आदर केला जातो. खोटेपणापासून दूर राहायला शिकवते. चूक मान्य करण्याची ताकद मिळते. प्रामाणिकपणामुळे आत्मविश्वास वाढतो.